हाय फ्रेंड्स, आज आपण DTP Maharashtra Bharti महाराष्ट्र राज्य नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागात 289 जागांसाठी भरती निघाली आहे, याबद्दल माहिती पाहणार आहोत. ह्या टोटल 289 जागा आहेत, त्यामध्ये 3 पदं आहेत. पहिलं पद रचना सहाय्यक गट ब यासाठी 261 जागा आहेत. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी 9 जागा आहेत. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी 19 जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता पुढीलप्रमाणे. पद क्रमांक 1 यासाठी स्थापत्य किंवा ग्रामीण आणि स्थापत्य नागरी व ग्रामीण किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान डिप्लोमा हवा. त्यानंतर पद क्रमांक 2 त्यामध्ये 10वी उत्तीर्ण, लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट, त्यानंतर इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. आणि पद क्रमांक 3साठी 10वी उत्तीर्ण, लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे. त्यानंतर वयाची अट ही 29 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 38 वर्ष पाहिजे. त्यानंतर मागासवर्गीय आणि अपंगांसाठी 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असेल. फी ही खुल्या वर्गासाठी म्हणजे ओपनसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये असेल. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 29 ऑगस्ट आहे. या व्हिडिओत एवढेच. धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.